हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Neetu's vlog. तर आजच्या आपण या व्लॉगमध्ये श्रावण महिना लागणार आहे. सो थोडीशी म्हटलं पडदे वगैरे मी धुतले नव्हते तर, आणि साफसफाई पण थोडीफार करायची होती, म्हटलं तोच व्लॉग तुमच्याशी शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडला तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता इथे मी पडदे वगैरे काढून घेतले आणि थोडे थोडे इथे मी लावणार आहे मशीनमध्ये, कारण की एका वेळेस खूप जास्त वजन इथे टाकू शकत नाही. तर त्यामुळे एक फेर टाकल्यानंतर दुसरा फेर टाकेल, नंतर बेडशीट वगैरे टाकून देईल. अशा प्रकारे पहिले धुणं म्हणजे बेडशीट सॉरी पडदे वगैरे जे टाकून दिले मशीनला. नंतर आता हॉलमधलाच जो दिवाण आहे त्यामध्ये भरपूर असा जे आहे पसारा होता आणि कसं आहे, जरी तो झाकून जरी असला दिवाण तरी त्यामध्ये आहे ना इतकी धूळ जाते. तर त्यामधले आधी मी धूळ काढून घेतली सुपलीने, छान असं कपड्याने पुसून वगैरे. नंतर त्यामध्ये मी ठेवलेल्या होत्या वाकळी वगैरे, ब्लँकेट आता सध्या कामात येत नाही आपल्याला, थंडीच्या दिवसात येते, त्यामुळे मी स्वच्छ धुवून ठेवलेले होते.
तर चला, असं अवतार आहे. तर आता मी हे इथून भरून दाखवते एकदा.
आणि त्यामध्ये आहे ना भरपूर म्हणजे कसं आहे, आपण स्वच्छ धुवून ठेवतो आणि लागलं तेव्हा काढून लगेच पांघरायला घेतो, वेळ कधी कशी येते नाही का. तर त्यामुळे काय केलं, स्वच्छ धुतलेले होते तर त्यामुळे मी अशा प्रकारचं ऑनलाईन जे आहे बॅग्स बोलवल्या. यामुळे काय होते की म्हणजे धूळही बसत नाही आणि जागा पण खूप कमी लागते. दिवाणमध्ये अजून भरपूरसं असं सामान जाते, तर कारण की ह्या श्रिंकसुद्धा होतात. बघू शकता, तुम्हाला दिसत असेल, हे बघा छान पूर्णपैकी श्रिंक होऊन जातात. अशा प्रकारे त्याला पंप द्यावं लागते. आणि मेन म्हणजे तर तुम्ही कितीही दिवस ठेवा, धूळ बसत नाही, म्हणजे बसली तरी पॉलिथिनवर बसते आणि जेव्हा आपल्याला लागलं तेव्हा आपण काढू शकतो. आणि बघू शकता किती मस्त असं स्वच्छ दिसत आहे ना आता दिवाण. आणि आपले जे वाकळ जे ब्लँकेट असतात तर ते अशा प्रकारे जर ठेवले ना दिवाणमध्ये तर तुम्ही त्यासाठी अशा प्रकारचे पॉलिथिन बोलवा, म्हणजे बॅग्स बोलवा, कमी जागेमध्ये छान असे मावतात. आता पहिले इतकं गच्च भरून होतं तर दिवाण, आता म्हणजे भरपूर जागा बघू शकता, मध्ये एवढी जागा कमी आहे. एवढंच सामान मी ठेवलेलं, त्याच्यात वाटल्यास ती शेवटची जी फुलावाली बॅग आहे ना ती एक्स्ट्रा ॲड केली तरीसुद्धा एवढी सारा जागा वाचलेली आहे. अशा प्रकारे मी दिवाण अरेंज केला. तुम्हाला जर मागवायचे असेल ते बॅग्स तर तुम्ही पाहिजे असेल तुम्हाला लिंक तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्कीच त्याची लिंक देईल. नंतर फॅन वगैरे चांगला पुसून घेतला आणि इकडे बघू शकता मुलांनासुद्धा घरी होते तर सुट्टी होती. 2-3 दिवसाआधी व्हिडिओ शूट केला होता हा, आज अपलोड करत आहे मी. त्यामुळे मुलं कसे घरी होते त्यामुळे ते सुद्धा मला मदत करू लागत होते पटापट. आणि कसं आहे, एक हात मदतीला असला ना की पटापट असे कामं होतात. नाही काही तर मुलं थोडं फॅन पुसायचा असला तर कपडात देता हातात, म्हणजे भरपूर वेळ वाचतो आपला. नंतर मी आपली गोळी खायची होती सकाळची डोक्याची, ती खाऊन घेतली. तर आता बघू शकता छोटा मुलगासुद्धा तिकडे आवरत आहे. थोडंसं मी फास्टच केलेलं आहे कारण की एवढं सगळं जो आहे मोठा व्हिडिओ होऊन जातो आणि मग तुम्ही म्हणाल की खूप मोठा व्हिडिओ झाला. तर इथे अशा प्रकारे हॉलमधलं सगळं आवरून घेतलं, फुलं वगैरे सगळे जे होते फ्लावर पॉट ते सगळे धुवून घेतले. मग आता आलो आहे किचनकडे. तर किचनमध्ये सुद्धा आपण नाही म्हटलं तरी एवढं गर्दा होते, एवढे खराब होऊन जाते कितीही आवरा, कारण की आपण काय आहे खूप घाईचं काम वगैरे असलं ना तर काय होतं, जिथची वस्तू तिथे न ठेवता दुसरीकडेच ठेवून देतो, म्हणजे अस्ताव्यस्त होऊन जाते असं. तर त्यामुळे काय होते, थोडं ना थोडा वेळ दिवसांनी हे आवरावंच लागते. तर इथे ट्रॉल्या वगैरे नाही आहे माझ्याकडे, सो अशाच प्रकारे मी इथे ठेवत असते. आधी तर ते मधले कप्पे दिसत आहे ना, ते सुद्धा नव्हते कडप्प्याचे, तर खूप अस्ताव्यस्त म्हणजे असं चिडचिड होत होती सामान ठेवण्यासाठी. तर आता थोडं व्यवस्थित अरेंज केलं.
तर बघू शकता आत्ता माझी जी आहे आंघोळ झाली आणि आत्ता वाजलेली आहे I think 6 वगैरे. तर आज पडदे वगैरे धुवून घेतले आणि थोडंसं जे आहे इथलं खालचं वगैरे आवरून घेतलं. आणि आत्ता जे आहे स्वयंपाक वगैरे केलेला नव्हता, सो मी आत्ता बनवते आहे काकडीचे पराठे. तर मी इथे काकडी छान अशी किसून घेतली. नंतर मग संध्याकाळी जे आहे थोडं लाईट लाईट बनवणार आहोत. तर हे बघा, इथे काकडी छान अशी किसून घेतलेली आहे. आता आपण काकडीचे पराठे बनवण्यासाठी यामध्ये मस्त असा बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत.
त्यासाठी मी इथे आता कापून घेत आहे कांदा बारीक बारीक. मी कधी कधी त्याची कांद्याची टोमॅटोची पेस्ट करूनसुद्धा टाकते, पण कसं आहे मुलाला खूप आवडते असे कांदे, तर मोठ्या मुलाला तर तो खूप कांदा आवडते त्याला, तर तो बारीक बारीक कापून टाक, कांदे टाक, ऑमलेटमध्ये सुद्धाही कांदे टाक, असं हे करते. आणि त्यामुळे मग मी कांदे थोडे जास्त टाकले आणि मिरची टाकली, सांबार टाकला, थोडी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि आपलं तीळ टाकले, कढीपत्ता आपल्या गार्डनमधला फ्रेश असा, आणि त्याला छान असं बारीक कापून टाकलं, थोडंसं मीठ चवीनुसार आणि मग थोडंसं तिखट अगदी हळद. आता मी हातानेच टाकत आहे पटापट, कारण की ते डबे वगैरे घासायला दिले होते काकूला, तर त्यामुळे मग कसं ते वाट्यांमध्येच काढून ठेवलेलं होतं, सो मी पटापट इथे टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे, कारण की काय आहे आम्ही सकाळपासून फक्त थोडंसं नाश्त्यावर होतो आणि त्यामुळे मग सगळं किचन वगैरे आवरून हॉल आवरून झाल्यानंतर इथे मी नाश्ता करायला घेतला.
तर बघा हे मस्त असं भिजून झालं. यामध्ये थोडासा मी ओवा टाकलेला आहे, कारण की ओवा टाकायचं विसरली होती.
बघा भिजवून झालेलं आहे.
चला मग आता छान असे पराठे बनवून घेऊ, कारण की सकाळपासून जेवण नाही, मुलांना थोडंसंच दिलं होतं मी. म्हणजे पोह्याचा काला केला होता, मुलांना खूप आवडतो, तर तो केला होता. चला आता पटापट बनवते आणि छान असं देते पटापट गरमागरम. चला.
आता इथे पराठे बनवून घेते काकडीचे. तर कसं आहे, सकाळपासून थोडंसं नाश्त्यावर होतं, त्यामुळं पटापट असं आवरून झाल्यानंतर आंघोळ केली आणि मग काकडी जी आहे किसून अशा प्रकारे पराठे तयार करायला घेतले, कारण की मुलांना काही ना काही पाहिजेच थोडंफार. आणि नंतर मग संध्याकाळच्या वेळेस पुन्हा थोडंसं लाईट लाईट करण्यासाठी मग इथे थोडेच दिले, म्हणजे 2-2 3-3 वगैरे. तर मुलांना कसं आहे, काकडीचे पराठे जेवढे देईल तेवढे कमीच, म्हणजे त्यांचं पोट मनच नाही भरत, पोट भरून जाते, त्यांचं मन नाही भरत, एवढे छान लागतात हे पराठे आणि हेल्दी पण असतात. बघू शकता पहिला जरी टाकला तो चिपकलेला नाही आहे. आणि याला भाजी पोळी द्या, हा छोटा मुलगा आहे, याला छोटी पोळी द्या, भाजी पोळी द्या ते नाही आवडणार, पण पराठे कोणतेही द्या तो आवडीने खातो. इथे बघू शकता तरीसुद्धा बघा पडदे वगैरे वाळायचेच राहिलेले आहे, सोमी लावायची राहिली आहे. नंतर मग संध्याकाळच्या वेळेस दाखवते काय केलं. याने दळण आणलं होतं मोठ्या मुलाने, थोडंसं 2-3 पायल्या वगैरे ज्वारीचं दळण आणून दिलं थोडं. इथे वाजलेले आहे साडेपाच, सॉरी 6 वाजता, 6 वगैरे वाजलेले होते. तर बाहेर बघू शकता तुम्हाला थोडा उजेड दिसत असेल खिडकीतून. आता यांनी मस्त असे खाऊन घेतले आणि आता मी खाऊन घेते. मुलांचं वगैरे झालं खाऊन, म्हटलं चला बसाव. सकाळपासून भरपूर अशी धावपळ चालू होती. धावपळ म्हणण्यापेक्षा एकटीच असल्यामुळं म्हणजे एकटीलाच आता मुलं थोडेफार करू लागतात, म्हणजे हे उचल ते उचल वगैरे, पण आपल्यालाच करावं लागते भरपूरशा अशा गोष्टी. तर मग मी इथे खाऊन घेतलं. आणि याचे बघा कॅमेरा चालू असलं की हे कार्टूनपणा करत राहते. तर नंतर संध्याकाळच्या वेळेस मग केलेले होते अंडा करी, अगदी दोन दोनच म्हणजे केले, छोट्या मुलांनी जेवलेच नाही आहे जेवायला. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला आणि भरपूर असं थकलेलो होतो, त्यामुळे थोडं मी पाय लांब करून बसली. आणि इथे पडद्यांचा गर्दा बघू शकता, हे लावायचेच राहिलेले आहेत, कारण की पहिल्यांदा जेवण, नंतर उद्या याचा पेपर होता, तर हा आपलं करत होता अभ्यास. हा जेवलाच नाही, याला म्हटलं जेवते का, त्याने काकडीचे पराठे जेवढे पोट भरून खाल्ले आणि मग काय भूक लागणार आहे त्याला. तर आम्ही आता इथे 10 वाजलेले होते, 9:30 10च्या दरम्यान. हे बघा याचा कार्टून बघा, हे असंच करत राहते हा नेहमी. तर <laughs> आणि त्याला माहीत नाही मी इथे दाखवलेलं आहे त्याला झूम करून. आता जेवण वगैरे आटपून झालं, भांडे बाहेर वगैरे नेऊन ठेवले, सकाळी काकू येतात घासायला. आणि इथे मग आता पडदे म्हटलं सकाळी आपल्यालाच लावायचे आहेत, तर म्हटलं आताच लावून घ्यायचे, कारण की कसं आहे सकाळी भरपूर असे कामं असतात आणि मला मंदिरसुद्धा साफ करायचं होतं, कारण की भरपूर दिवस झाले साफसूफही केलं नव्हतं. मंदिराचे ते ड्रावर असतात ते भरपूर आपला गर्दा होऊन जातो मंदिराच्या बाजूला, तर ते उद्या मी दाखवेल उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आता इथे पडद्यांना मी अशा प्रकारे घडी करून घेते आणि लगेचच्या लगेच लावून घेतलं ना तर आपल्याला हलकं जाते. तर मुलं वगैरे झोपून गेले होते, इथे मला 11 वाजलेले होते, 11:30च्या जवळपास. सो मी इथे पडदे वगैरे लावून घेतले पटापट असे. तर अशा प्रकारे आज पूर्ण दिवस गेला आणि अंदरच्या रूमासुद्धा त्यासुद्धा मी पूर्ण आवरून घेतलेल्या होत्या. आता एवढं सगळं व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही आहे, तर मी पंखे वगैरे सगळे पुसून घेतले. तर अशा प्रकारे साफसफाई केलेली आहे. तर तुम्हाला प्लीज व्हिडिओ आवडला अजून काही तर प्लीज कमेंट करून सांगा आणि लाईक पण करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्लॉग टाकेल, जे पण माझी रुटीन असेल, जे पण मी काही करते घरामध्ये ते सगळं मी व्लॉगद्वारे तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि इथे जे बघू शकता फ्लावर्स पॉट ते धुतलेले होते, ते सगळे असेच ठेवलेले होते, ते मी उद्या ठेवणार आहे. तर चला मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.